रामचंद्र की, हनुमान की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की.
22 तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होते आणि संपूर्ण भारतवर्षामध्ये अत्यंत उत्सवी असं वातावरण आहे. प्रत्येक मंदिराची स्वच्छता होते, गावोगावी मंदिरांमध्ये अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्यक्ष 22 तारखेला अयोध्येमधल्या राम मंदिराचं उद्घाटन होईलच, परंतु आज सिंधुदुर्गातल्या प्रत्येक मंदिरात या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवरती अनेक सुंदर असे कार्यक्रम घेतले जात आहेत. आज आता आपण आहोत वराड, मालवण तालुक्यातल्या वराड ह्या गावामध्ये आणि इथे अनुलोम या संस्थेमार्फत रामाची एक प्रतिमा इथल्या सरपंचांच्या ताब्यामध्ये देण्यात आलेली आहे, त्यांना सुपूर्द करण्यात आलेली आहे. आणि या मूर्तीचा जो काही थाट आहे तो तर अवर्णनीय आहेच, परंतु त्याचबरोबर गावातल्या लोकांच्या चेहऱ्यावरती जो काही उत्साह आहे तो बघितल्यानंतर प्रत्यक्ष राम मंदिराचं ज्यावेळेस उद्घाटन होईल त्यावेळेस ती जी काही कृतकृत्यता असेल तीच आत्ता त्यांच्या चेहऱ्यावरती दिसते. मी विचारू इच्छेन की अनुलोमच्या संस्थेच्या या नाव कसं दादा तुमचं?
रवींद्र पवार.
अनुगामी लोकराज्य महाअभियान ही संस्था सामाजिक संस्था काम करते. माझं नाव रवींद्र मारुती भोवड. माझ्याकडे आत्ता जबाबदारी आहे उपविभाग प्रमुख दायित्व आत्ता विषय आहे. अनुगामी लोकराज्य महाअभियान ही संस्था 2016पासून समाजामध्ये सामाजिक काम करते. या संस्थेचे मुख्य मार्गदर्शक आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या संस्थेचं मार्गदर्शक काम करत आहेत. आज सर्वांना माहिती आहे की 22 जानेवारी 2024 हा सर्व हिंदू समाजदृष्टीने एक महत्त्वाचा दिवस आहे आणि राम मंदिर होण्यामुळे सर्व जल्लोषाचं वातावरण सर्वत्र सुरू आहे. अनुलोमच्या या सर्व प्रवासामध्ये वस्तीमित्र ही संकल्पना ही खूप महत्त्वाची आमची संकल्पना विषय आहे. या वस्तीमित्रांच्या माध्यमातून समाजामध्ये अधिक परिवर्तन होण्याचं कार्य या वस्तीमित्रांच्या हातून होत असतं. या वस्तीमित्रांना सन्मान करण्यात यावा या निमित्ताने म्हणून आपल्या या संस्थेचे मुख्य मार्गदर्शक देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही मूर्ती आमच्या वस्तीमित्रांना सुपूर्द करण्याचा उपक्रम राबवलेला आहे. हा उपक्रम 10 जानेवारी ते 20 जानेवारी या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर हा कार्यक्रम सोहळा संपन्न होतो विषय आहे. या माध्यमातून हिंदू समाज जनजागृती व्हावी, रामाचा विषय पूर्ण समजावा विषय आणि अनेक हिंदू संघटन मजबूत व्हावं हा प्रयत्न आपण या माध्यमातून करत आहोत.
निश्चितच राम मंदिर ते राष्ट्र मंदिर ही जी काही भावना वाढीस लागायला पाहिजे ती या सोहळ्यांमधून निश्चितच होईल. प्रत्यक्ष राम मंदिराच्या उद्घाटनाला कदाचित यातल्या काही जणांना जाता येणार नाही, परंतु तोच सोहळा ते आज इथे अनुभवत आहेत 22 तारखेला. तर याची देही याची डोळा प्रत्यक्ष टीव्हीच्या माध्यमातून ते अनुभवतीलच. मी या गावच्या सरपंच रावले मॅडमना विचारू इच्छिते की आज एक फार सौभाग्यपूर्ण अशी घटना आपल्या मार्फत घडलेली आहे. कसं काय वाटतं आजच्या दिवशी?
खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजेन की याची देही याची डोळा हा सोहळा बघायला मिळाला. या अनुलोमच्या कार्यकर्त्यांनी आमच्यासमोर एक प्रस्ताव ठेवला की अशी अशी फडणवीस साहेबांमार्फत तुमच्यासाठी एक मूर्ती आलेली आहे वराड गावामध्ये आणि त्याचं तुम्ही आगमन जल्लोषात करायचं आहे. आणि वराडमध्ये आमचे जगदीश परब आणि त्यांचं मित्रमंडळ, त्यानंतर स्वामी केंद्राचे ज्या गुरुवारी स्वामी मंदिरात इथे जो कार्यक्रम होतो त्या दिवशी आम्ही गुरुवारी हे करायचं ठरवलं. आणि मगाशी जेव्हा मूर्ती बाहेर पडली तेव्हा जो अंगावर माझ्या शहारा उभा राहिला त्याच्यावरून मी म्हणजे समजू शकतं की 22 तारीखला अयोध्येमध्ये ज्यावेळी या मंदिराचं उद्घाटन होईल तेव्हा तिथे किती जल्लोषपूर्ण वातावरण असेल. आणि माझी सर्वांना एवढी विनंती आहे की 22 तारीखलाही आपण सर्वांनी सगळीकडे रोषणाई करून अतिशय जल्लोषात हा दिन, कारण आपल्या हिंदूंसाठी हा खरं तर मानाचा दिवस आहे आणि इतर जे आपण सण साजरे करतो त्यानुसारच आपण हा दिवस साजरा करायचा असं मला वाटतं.
नक्कीच एक रोमांच आहे, एक उत्साह आहे. याच पद्धतीने म्हणजे रामाचं नाम घेतल्यानंतर काय होऊ शकते याचं आपण प्रत्यक्ष इथे बघतोय. गावातल्या सगळी माणसं आज अत्यंत उत्साहात आहेतच, परंतु हे सगळेजण जमलेले आहेत ह्या राममूर्तीच्या आगमनामुळे त्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर त्या उत्साह आहे. आपल्याबरोबर आहेत माणगावकर. माणगावकर, आपल्याकडे ही राममूर्ती आलेली आहे, अत्यंत चांगलं उत्सवी वातावरण तर आहेच, परंतु काय कार्यक्रम या निमित्ताने आपण केलेले आहेत?
हा कार्यक्रम प्रथमच आम्ही आजपासून सुरू करतो आहे आणि 22 तारीखला आम्ही 1500 दिवे संपूर्ण सगळ्या मंदिरामध्ये दीपोत्सव वराड गावातर्फे आम्ही सगळे वराड मित्रमंडळ, वराडवासीय सगळे आम्ही एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करणार आहोत. तसेच दिवसभर रामायणाचे पारायण वगैरे रामासंदर्भातले जे जे असतील ते सुद्धा आम्ही करणार आहोत. आणि आम्ही पूर्ण गावात सगळ्यांनासुद्धा आवाहन आम्ही केलेलं आहे की प्रत्येकाने आपल्या घरोघरी दिवे वगैरे लावून आणि दीपोत्सवालासुद्धा आपण सगळ्यांनी उपस्थित राहून हा सण साजरा करायचा आहे.
नक्कीच. आत्ता आपण ज्या मंदिरात उभे आहोत ते आहे महादेवाचं मंदिर आणि रामाला विष्णूचा अवतार म्हटलं जाते. हरी आणि हर याच्यामध्ये भेदाभेद नाही आहे, याच्या संदर्भातले अनेक काव्य आहेतच. एका वेलांटीचा फक्त विषय आहे, परंतु आज या हराच्या मंदिरात हरीची ही जी काही पूजा आहे ती बघितली. निश्चितच रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. रामाचा उत्सव सगळीकडे जल्लोषात सुरू आहे आणि जय श्रीराम म्हटलं की एक वेगळंच स्फुरण प्रत्येकाला चढते. निश्चितच वराड गावातल्या युवकांना त्यानिमित्ताने एक वेगळी ऊर्जा मिळेल. रामराज्य पुन्हा निश्चित येईल आणि राम मंदिर ते राष्ट्र मंदिर ही जी काही संकल्पना आहे ह्या तमाम तरुणांमध्ये जर भिनली तर एक सुंदर पुन्हा रामराज्य येण्यास फार कालावधी लागणार नाही.